विरुळ आकाजी परिसरात अवैध धंद्याने डोके वर काढले असून पुलगाव पोलिसांनी दखल घेत ठाणेदार शैलेश शेळके यांनी जिल्ह्यात गावठी दारूसाठी प्रसिद्ध असलेला वायफड बेड्यावर धाड टाकून तब्बल 1.5 लाखाचा दारूसाठा जप्त केला. जमिनीत गाळून असलेले व जमिनीवर असलेले प्लास्टिकचे 10 ड्रम प्रत्येकी 100 लिटर, कच्चा मोह सडवा रसायन 100 लिटर प्रति 50 लिटर प्रमाणे 50,000 रुपये रनिंग, हातभट्टीचे गरम रसायन मोह सडवा किंमत 20,000, प्लास्टिकच्या 7 कॅनमध्ये 30 लिटर प्रमाणे 210 लिटर गावठी दारू किंमत 35,000 रुपये, 4 ड्रम किंमत 10,000 रुपये या प्रकारे वॉच आउट मोहीम राबवून कारवाई करण्यात आली. यावेळी पोलीस निरीक्षक शैलेश शेळके, पोलीस उपनिरीक्षक सूर्यवंशी, चंदू खोड, राजेंद्र हाडके, चंद्रभान मेघरे, खुशाल राठोड, नायब कॉन्स्टेबल संजय पटले, पंकज टाकोने, महादेव सानप, बाबूलाल पंधरे, मुकेश वांदिले, जयदीप जाधव आदी यावेळी उपस्थित होते. अश्विन शहा, Vidarbha न्यूज, पुलगाव.